भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणजेच चंद्रशेखर वेंकटन रामन यांच्या स्मरणार्थ साजरा केलेला दिवस. तर रामन इफेक्टचा शोध लागल्याने राष्ट्रीय विज्ञान दिवस आपण साजरा करतो. या शोधाची घोषणा भारतीय शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर वेंकटरामन यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी केली होती. या शोधाबद्दल त्यांना 1930 मध्ये नोबेल पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. तर सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांनी 1987 साली भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खात्याचे सचिव असताना ज्या अनेक योजना केल्या त्यातील एक योजना म्हणजे देशात विज्ञानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याचा निर्णय. या दिवसानिमित्त जाणून घेऊयात भारतातल्या अशा महिला सायंटिस्ट ज्यांनी आपल्या कामाने संपूर्ण जगापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. महिला शास्त्रज्ञांचं नाव घ्यायचं झालं तर पहिलं नाव येतं ते म्हणजे बिभा चौधरी यांचं. बिभा चौधरी या भारतीय भौतिकशास्त्रज्ञ आणि भारतातील पहिल्या महिला संशोधकांपैकी एक होत्या. तर पाय सेमन म्हणजेच पिऑन नावाचा नवीन उपअणुकण शोधणाऱ्या या जगातल्या पहिल्या महिला आहेत, ज्यांना होमी जे भाभा यांनी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमध्ये सामील होण्यासाठी निवडलं होतं. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी कण भौतिकशास्त्र आणि वैश्विक किरणांचा अभ्यास केला. IAUद्वारे म्हणजे HD 86081 या ताऱ्याला स्टार बिभा असे नाव देण्यात आलं होतं. तर दुसरं नाव येतं ते म्हणजे जानकी अंबल यांचं. 1977मध्ये पद्मश्री पुरस्कार प्राप्त झालेल्या पहिल्या भारतीय शास्त्रज्ञ म्हणून इतिहास रचणाऱ्या आणखी एक भारतीय महिला वैज्ञानिक म्हणजे जानकी अंबल. त्या एक वनस्पती शास्त्रज्ञ होत्या. त्यांनी नंतर भारतीय बायोटेक्निकल सर्वे ऑफ इंडियाच्या महासंचालक म्हणून पदही स्वीकारलं. 1921मध्ये प्रेसिडेन्सी कॉलेजमधून वनस्पती शास्त्रात पदवी घेतल्यानंतर त्यांनी वनस्पती प्रजनन, सायकोडेनिक्स आणि फायटोजिओग्राफिक्सचा अभ्यास केला आणि काम केले. त्यांचे सर्वात उल्लेखनीय काम ऊस आणि वांग्यावरती होते. तर तिसरं नाव येतं म्हणजे असीमा चॅटर्जी यांचं. सेंद्रिय रसायनशास्त्र आणि फायटोमेडिसिन क्षेत्रातील आपल्या कार्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या असीमा चॅटर्जी यांना आजही सेंद्रिय रसायनशास्त्रामध्ये खूप मोलाचे स्थान आहे. 1936मध्ये पूर्वीच्या कलकत्ता येथील स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये रसायनशास्त्राचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी संशोधन सुरू केलं. तर विनका मलेरिया विरोधी औषधाचा विकास आणि मिरगी विरोधात औषधांच्या विकासासाठी त्यांना सन्मानित केलं जातं. तर भारतीय औषधी वनस्पतींवरील कामावरती लक्ष केंद्रित करणाऱ्या अनेक पुस्तकांच्या त्या लेखिका देखील आहेत. चौथं नाव येतं ते म्हणजे Kalpana Chawla यांचं. भारतीय वंशाच्या पहिल्या शास्त्रज्ञाचा विचार केल्यास अंतराळवीर आणि एरोस्पेस इंजिनिअरिंग Kalpana Chawla यांचं कार्य कायम स्मरणात राहील. अंतराळात जाणारी पहिली महिला भारतीय त्या होत्या. त्यांनी स्पेस शटल कोलंबिया पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असताना विघटित कारणामुळे आपला जीव गमावला होता.
पाचवं नाव येतं म्हणजे टेसी थॉमस यांचं. एक भारतीय महिला शास्त्रज्ञ, एरोनॉटिकल सिस्टीमचे महासंचालक आणि संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे अग्नी IV क्षेपणास्त्राचे माजी प्रकल्प संचालक थॉमस यांना भारतीय मिसाईल वुमन म्हणून ओळखलं जातं. भारतातील क्षेपणास्त्र प्रकल्पाचे नेतृत्व करणाऱ्या त्या पहिला महिला शास्त्रज्ञ आहेत. थुंबा इक्वेटोरियल रॉकेट लॉन्चिंगच्या स्टेशनजवळ लहानाची मोठी झाल्याने रॉकेट आणि क्षेपणास्त्राचे आकर्षण तिथूनच सुरू झालं होतं. तर क्षेपणास्त्र मार्गदर्शनात डॉक्टरेटसह थॉमस यांनी या क्षेत्रात अनेक दशके काम केले आहे आणि 2001 मध्ये त्यांनी अग्नी सेल्फ रिलायन्स पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं होतं. आणि सहावं नाव येतं ते म्हणजे डॉक्टर अदिती पंत यांचं. भारतीय समुद्रशास्त्रज्ञ डॉक्टर पंत यांनी भूविज्ञान आणि समुद्रशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी भारतीय अंटार्क्टिक कार्यक्रमाचा एक भाग म्हणून भूगर्भशास्त्रज्ञ सुदीप्ता सेनगुप्ता यांच्यासह 1983 मध्ये अंटार्क्टिकाला भेट देणाऱ्या पहिल्या भारतीय महिला होत्या. तर पुणे विद्यापीठात BScचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी हवाई विद्यापीठात सागरी विज्ञानात पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि लंडनमधील वेस्टफील्ड कॉलेजमध्ये PhD केली. विविध प्रतिष्ठित संस्थांमध्ये अनेक उल्लेखनीय पदांवरती राहिल्याबद्दल त्या ओळखल्या जातात. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी असेल किंवा National Institute of Oceanography, Pune University आणि महाराष्ट्र अकॅडमी ऑफ सायन्सेस ही त्यापैकी काही महत्त्वाच्या संस्था होत्या. तर या होत्या काही 6 महत्त्वाच्या भारतीय शास्त्रज्ञ ज्यांनी आपलं नाव जगात प्रसिद्ध करून दाखवलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.